ग्लोबल इंग्लिश मिडीयम स्कूल धुळे मध्ये लहान देशभक्तांची तिरंगा रॅली. धुळे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ग्लोबल इंग्लिश मिडीयम स्कूल, चाळीसगाव रोड, धुळे येथे देशभक्तीने ओथंबलेला एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला. नर्सरी ते सिनियर के जी पर्यंतच्या लहानग्या विद्यार्थ्यांनी उत्साह आणि आनंदाने तिरंगा रॅली काढून संपूर्ण शहरात देशभक्तीचा संदेश पसरवला. रॅलीची सुरुवात शाळेच्या आवारातून झाली. ही रॅली चाळीसगाव रोड, शंभर फूट रोड आणि युनिटी सर्कल मार्गे परत शाळेत पोहोचली. रॅली दरम्यान मुलांनी हातात तिरंगा घेत हर घर तिरंगा आणि देशभक्तीचे नारे देत वातावरण भारून टाकले. या निरागस चेहऱ्यांवर देशप्रेमाची चमक आणि ऊर्जा पाहण्यासारखी होती. या रॅलीमध्ये शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. सर्वांनी मुलांचे कौतुक करत त्यांचा उत्साह वाढवला. तिरंगा रॅलीने केवळ मार्गावरील लोकांचे लक्ष वेधून घेतले नाही, तर नागरिकांच्या मनात देशाविषयी प्रेम आणि अभिमानाची भावना आणखीनच दृढ केली. या उपक्रमामुळे शहरात देशभक्तीचे एक वेगळेच वातावरण निर्माण झाले आणि आगामी स्वातंत्र्य दिनाचा उत्साह अधिकच वाढला.
Good morning, everyone. This is a global English medium school. As a respected principal ma'am and our all teacher staff here available for today we have a rally of Har Ghar Tiranga. So we our all the children of nursery, junior and senior, they all went for the rally for Har Ghar Tiranga. Thank you very much, everyone, for giving your time and spend some special moment with us. Thank you, everyone, for this special moment. Jai Hind, Jai Maharashtra.